त्या राजवाड्यापर्यंत सुदामदेवजी महाराज पोहोचले. राजवाड्यापर्यंत पोहोचल्याच्या नंतर म्हणतात की त्या राजवाड्याचं जे मोठं गेट आहे, मेन गेट आहे, मेन दरवाजा आहे, मुख्य दरवाजा आहे, त्या दरवाजापर्यंत सुदामदेवजी गेले. आणि गेल्यानंतर त्या ठिकाणी पाहिलं तर दोन द्वारपालापर्यंत सुदामदेवजी पोहोचले आणि द्वारपालाने सुदामदेवजी महाराजांना अडवून धरलेलं आहे. अडवून धरल्याच्या नंतर सुदामदेवजी महाराज आणि द्वारपालांचा वार्तालाप झाला. त्यावेळेस द्वारपाल द्वारपालांना सुदामदेवजी महाराज म्हणायला लागले, म्हणे ही द्वारकाच आहे का, ही द्वारका नगरी आहे का? बोले, म्हटले हो. म्हणे भगवान परमात्मा माझा बालपणचा मित्र आहे आणि त्याला भेटण्याकरिता मी आलेलो आहे. अरे
देखो देखो ये गरीबी, ये गरीबी कहाँ, कृष्ण के दर पे विश्वास लेके आया हूँ. मेरे बचपन का यार है मेरा श्याम, यही सोच कर मैं आस लेके आया हूँ. ओ अरे द्वार पालो कन्हैया से कह दो, अरे द्वार पालो कन्हैया से कह दो, इधर पे सुदामा गरीब आ गया है, इधर पे सुदामा गरीब आ गया है. भटकते भटकते न जाने कहाँ से, भटकते भटकते न जाने कहाँ से, तुम्हारे महल पे गरीब आ गया है, तुम्हारे महल पे गरीब आ गया है. न सर पे है पगड़ी, न तन पे है जामा, बता दो कन्हैया को नाम है सुदामा, बता दो कन्हैया को नाम है सुदामा, नाम है सुदामा. सर पे है पगड़ी, न तन पे है जामा, बता दो कन्हैया को नाम है सुदामा.
बता दो कन्हैया को नाम है सुदामा, बता दो कन्हैया को नाम है सुदामा। तुम एक बार मोहन से जा करके कह दो, तुम एक बार मोहन से जा करके कह दो, मिलन सदा नसीब आ गया है, मिलन सदा नसीब आ गया है। अरे द्वारपालो कन्हैया से कह दो, अरे द्वारपालो कन्हैया से कह दो, मिलन सुदामा करीब आ गया है, मिलन सुदामा करीब आ गया है।
असं सांगितल्याच्या नंतर त्या द्वारपालाने विचारल्याच्या नंतर सुदामदेवजी महाराजांनी आपला परिचय घेत दिला. परिचय दिल्याच्या नंतर द्वारपाल म्हणायला लागले, म्हणे सुदामदेवजी महाराज याच ठिकाणी थांबा, मी महाराजांपर्यंत तुमचा निरोप मात्र पोचवून देतो. याकरिता द्वारपाल एक द्वारपाल भगवान परमात्म्याजवळ गेलेला आहे आणि गेल्यानंतर सांगायला लागला, म्हणे एक दरिद्री ब्राह्मण आलेला आहे आणि त्याच्या डोक्यावर कोणतं वस्त्र नाही, अंगामध्ये कपडे नाही व्यवस्थित, आणि असं म्हणतात बुवा की सुदामदेव असं त्याचं नाव सांगितलेलं आहे. जसं सुदामदेव नाव सांगितल्याच्या नंतर भगवान परमात्मा द्वारपालाच्या आधी धावत निघालेले आहे.
सुनते ही दौड़े चले आए मोहन, लगाया गले से सुदामा को मोहन, लगाया गले से सुदामा को मोहन, लगाया गले से सुदामा को मोहन। हुआ रुक्मिणी को बहुत ही अचंभा, हुआ रुक्मिणी को बहुत ही अचंभा, ये मेहमान कैसा अजीब आ गया है, मेहमान कैसा अजीब आ गया है। अरे द्वारपालो कन्हैया से कह दो, अरे द्वारपालो कन्हैया से कह दो, इधर में सुदामा करीब आ गया है, इधर में सुदामा करीब आ गया है।
रुक्मिणी माता सुद्धा भगवान परमात्म्याच्या माग माग जाऊन पाहतात. दरिद्री अवस्थेला प्राप्त झालेला एक ब्राह्मण आणि भगवान परमात्म्याच्या अंतकरणामध्ये त्या ब्राह्मणाविषयी असलेलं प्रेम ही पा हे प्रेम पाहिल्याच्या नंतर मात्र रुक्मिणी आईसाहेब विचार करतात, म्हणे का आमच्या स्वामीला काय झालं आहे बुवा. आणि मनामध्ये विचार करायला लागले. सुदाम देवजीला सोबत घेऊन भगवान परमात्मा आले आणि सांगतात की भगवान परमात्म्याने आपल्या उंच आसनावर सुदामदेवजी महाराजांना बसवलेलं आहे. आणि बसवल्याच्या नंतर प्रथमतः पाय पाहिले सुदामदेवजीचे, तर पहा पाय पाहिल्याच्या नंतर पायाला काटे टोचलेले आहे आणि पायाला काटे टोचलेले आहे, पायातून रक्तस्राव होत आहे आणि दीन दशा ही सगळी पाहिलेली आहे भगवान परमात्म्याने. ते पाय आपल्या हातामध्ये घेतले आणि आपल्या मुखाच्या द्वारे काटे काढून फेकले.
बराबर पे अपने
भगवान परमात्माचे पायला लागले, पाय चपतात आणि सर्व अलंकार भगवान परमात्म्याने सुदामदेवजी महाराजांची दीनदशा पाहिली आणि असे तर पाय धुतले धुतलेच, पण देवाने आपल्या आसवाने सुद्धा सुदामदेवजीची पाय धुवून घेतलेले आहे, पाय धुवून घेतलेले आहे आणि पाय धुतलं धुतले आणि पाहिलं तर काही किती दरिद्री दशा माझ्या मित्राला प्राप्त झालेली आहे.
To subscribe to our channel, click on the link below.